विद्यार्थी सभेचा खूप खूप आभार मानायचे की तुम्ही एक उत्तम कार्यक्रम घेतला महेश तुम्ही उत्तम कार्यक्रम घेतला जेव्हापासून मी विद्यार्थी सभेचा अध्यक्ष झालो तेव्हापासून माझे एकच स्वप्न होतं की आपण प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थी विद्यार्थिनीपर्यंत करतो ते तुम्ही माझं स्वप्न साकार करताय मी जे वर्धापन दिनाच्या दिवशी बोललो की मी तुमच्यामुळे तुम्ही माझ्यामुळे नाही आहात हे मला वाटतं की तुम्ही कुठेतरी साकार करताय हे मला खूप बरं वाटत विद्यार्थ्यांशी आणि नि, विद्यार्थ्यांशी बोलायला मी अजून मला वाटतं ते खूप लहान आहेत पण मी मला वाटतं आज पालकांशी बोलायला आलो आहे कारण जे माझं स्वप्न होतं आणि जे तुमचं पण स्वप्न आहे की कुठेतरी मुलगा किंवा मुलगी शाळेत गेल्यावर ते कुठेतरी सुरक्षित असावे त्यांच्या आयुष्यात काही अडचणी नसाव्या किंवा कुठेतरी महाविद्यालयात गेल्यावर त्यांची ते सुरक्षित दे असावे काहीही अडचण असेल तर कोणीतरी सोडली पाहिजे काही, काही गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचू नाही शकल्या तर कोणीतरी पोचलं पाहिजे तर आम्ही आहोत हेच मी तुम्हाला आज आलोय कारण मला माहिती आहे ती भीती काय असते कारण माझा मुलगा आता शाळेत जाणार आहे की कुठेतरी एक ती भीती असते की मुला काय झालं मुलीला काय झालं तर पुढे काय उशीला फोन आला तर पुढे काय आणि माझं पण नाही महेश महेशजी तुम्ही जसं बोललात की इकडे आता मुलींवर हात टाकण्याचे जे हे वाटले त्यांचे ते हात पाय तोडून तुम्ही पोलिसांना दिला पाहिजे आपण जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण राज्यात राहतो त्या मुला मुलांचे हात पाय तोडून आपण पोलिसांकडे दिले पाहिजे हे राज्य असं नाही की मुलींना हात टाकू शकतो आपण त्याच्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही शाळेत जर पाठवत असाल महाविद्यालयात पाठवत असाल आपली सत्ता नसेल तरी राजसाहेब सत्तेत आहेत ही गोष्ट तुम्ही विसरू नका ना नाही आणि कधीही आम्ही तुमच्या संपर्कात असू ही मी हे मी तुम्हाला आवा मी मी तुम्हाला वचन देतो आणि मी थांबवतो कारण मला पुढे मुंबईला निघायचं आहे पण मी मी खरंच पालकांशी बोलायला आलो आहे की तुम्ही शाळेत पाठवायला किंवा महाविद्यालयात पाठवायला लोक मुला मुलींना नका आम्ही आहोत एवढंच मी तुम्हाला एक वचन द्यायला आलो आणि मी सांगतो Maybe what